नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं 12 जिल्ह्यातील अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता या 12 जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा वाटप होणार का नाही होणार, हे होणार तर हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी होणार, या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून उपयुक्त माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 12 जिल्ह्यातील मंडळीय अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण आपण जर पाहायला गेलं तर विमा कंपनीच्या माध्यमातून 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापसाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे. आणि याच सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या एकूण 52 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. एकूण 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विम्याचं वाटप सुरू आहे आणि परभणी जिल्ह्यातल्या सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी 400 कोटीपेक्षा जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि याच परभणी जिल्ह्यातल्या 52 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्याचा अपडेट पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातल्या एकूण जवळपास 93 महसूल मंडळामध्ये 357 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची सुद्धा प्रक्रिया विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेला आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या या 93 महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विमा सध्या वाटप सुरू आहे. आणि याच पिकासाठी, या सर्वच्या सर्व पिकासाठी या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा सुद्धा या शेतकऱ्यांना मिळू शकतो आणि नांदेड जिल्ह्यातील यासाठी 93 मंडळामध्ये हा पीक विमा मिळू शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये तसं जर पाहायला गेलं तर 25% अग्रिम मंजूर आहे, परंतु 25% अग्रिम बरोबरच या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा सुद्धा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की या सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमसाठी आपण जर पाहायला गेलं तर 181 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिला तर गेलं तर एकूण 46 महसूल मंडळामध्ये 75% पिक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या 231 कोटी 5 लाख रुपयाचा पिक विमा सध्या वाटप सुरू आहे. एवढा पिक विमा मंजूर झालेला आहे. आता या 200 कोटीच्या व्यतिरिक्त उर्वरित 75% पिक विमा सुद्धा या धाराशिव जिल्ह्यातल्या 46 महसूल मंडळामध्ये पिक विमा मिळू शकतो. यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी प्रामुख्याने पिक विमा मिळू शकतो. सर्वात जास्त पिक विमा सोयाबीन या पिकासाठी मिळू शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये यील्ड बेसमध्ये उर्वरित त्यांचा पिक विमा वाटप सुरू झालेला आहे. 75% पिक विमा आपण त्याला म्हणू शकतो. आणि यील्ड बेसचा पिक विमा केव्हाही म्हणजे उर्वरित 75% पिक विमा जास्तच येत असतो. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी 30,000, हेक्टरी 40,000 रुपये पिक विमा जमा होत आहे शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये. प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी सर्वात जास्त पिक विमा जमा होत आहे आणि लातूर जिल्ह्यातल्या 60 महसूल मंडळामध्ये या पिक विम्याचं वितरण सध्या सुरू आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या एकूण 78 महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग या सर्व पिकाचा सध्या पिक विमा वाटप सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पिक विमा जमा वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण दोन्ही नुकसानीसाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल किंवा पीक कापणी असेल या दोन्हीसाठी 88 कोटी 21 लाख रुपयाचा पिक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे आणि 75% पिक विमा सुद्धा या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 78 महसूल मंडळामध्ये वाटप होऊ शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातल्या 87 महसूल मंडळामध्ये सध्या पिक विमा वाटप सुरू झालेला आहे, ज्यामध्ये 212 कोटी 76 लाख रुपये एवढी रक्कम आहे. आणि याच बीड जिल्ह्यातल्या 87 महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पिक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याचा सुरुवातीपासून आपण अपडेट जर पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऑलरेडी 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढली होती, परंतु ही अग्रिमची अधिसूचना विमा कंपनीच्या माध्यमातून फेटाळण्यात आली. परंतु या अग्रिमच्या अधिसूचनेच्या व्यतिरिक्त ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम केले होते अशा यवतमाळ जिल्ह्यातल्या वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना 29 कोटीपेक्षा जास्त पिक विमा सध्या वाटप सुरू झालेला आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित 75% पिक विमा मिळण्याची शक्यता आहे, कारण की काही तालुक्यामध्ये अग्रिमची अधिसूचना काढलेली असून सुद्धा ती अग्रिमची अधिसूचना फेटाळली, परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा काही तालुक्याची कमी आहे. त्यामुळे असे ज्या ज्या तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पिक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती. मित्रांनो, आता आपण अमरावती जिल्ह्याचा अपडेट जर पाहायला गेलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये 60 कोटी 80 लाख रुपयाचा पिक विमा सध्या वाटप सुरू आहे आणि एवढा मंजूर सुद्धा आहे. त्यामुळे या अमरावती जिल्ह्यातल्या 91 मंडळामध्ये पिकविमा उर्वरित 75% पिकविमा मिळण्याची शक्यता आहे. आता हा तर 60 कोटीचा पिकविमा वाटप सुरूच झालेला आहे अमरावतीमध्ये काढणी पश्चात आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी, परंतु इतर सुद्धा उर्वरित 75% पिकविमा या जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी यील्ड बेस वेळेस यील्ड बेसला म्हणजे पीक कापणी अंतर्गत क्लेम केल्या होत्या अशा शेतकऱ्यांचे पिकविमा तो मंजूर झालेला आहे आणि त्याला आपण ज्याला म्हणतो आपण 75% पिकविमा, असा पिकविमा त्या शेतकऱ्यांना हा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातला एकूण 52 मंडळामध्ये हा पिकविमा मंजूर झालेला आहे आणि अकोला जिल्ह्यातल्या एकूण शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 66 कोटी 64 लाख रुपयाचा पिकविमा वाटप सुरू झालेला आहे आणि अकोला जिल्ह्यातल्या 52 मंडळामध्ये हा वाटप सुरू आहे. आणि अकोला जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकासाठी हा पिकविमा वाटप सुरू आहे आणि अकोला जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पिकविमा सुद्धा या 52 महसूल मंडळातल्या बहुतांश मंडळातल्या शेतकऱ्यांना मिळू शकतो, कारण की यील्ड बेस वेळेस म्हणजे पीक कापणी पीक कापणीच्या वेळेस त्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, ज्याला आपण उर्वरित त्या शेतकऱ्यांचा 75% पिकविमा म्हणतो, असा पिकविमा सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 44 महसुली मंडळामध्ये हा पिकविमा वाटप सुरू झालेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त 10 कोटी 74 लाख रुपयाचा हा पिकविमा वाटप सुरू झालेला आहे, परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पिकविमा मिळण्याची शक्यता जास्त आहे, कारण की वाशिम जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्याची आणेवारी आपण जर पाहायला गेलं तर 50 पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे हे आणेवारीच्या आधारावर पिकविमा मिळत असतो असं प्रशासनाचं म्हणणं आहे. परंतु आता वाटप होतो का हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु वाशिम जिल्ह्यातल्या 44 महसूल मंडळामध्ये हा उर्वरित 75% पिकविमा मिळण्याची शक्यता आहे, कारण की ज्या ज्या शेतकऱ्यांची पीक कापणीच्या वेळी क्लेम केले होते किंवा त्यांनी त्यावेळेस असे क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांचे क्लेम सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून काही प्रमाणात मंजूर झाले आहेत, मग अशा शेतकऱ्यांना हा पिकविमा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पिक विम्याच्या वाटपासंदर्भात 12 जिल्ह्यातली माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, <coughs> ज्यामध्ये जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, यवतमाळ, अमरावती, अकोला आणि वाशिम या 12 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.